आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य, शिवसेना घोडेगाव शहर प्रमुख श्री मनोज गजानन काळे यांनी घोडेगाव ग्रामपंचायतच्या हद्दीतील अतिक्रमणावर कारवाई होत नसल्याने घोडेगाव ग्रामपंचायत सदस्यपदाचा राजीनामा दिला असल्याचे पत्र भीमाशंकर टाइम्सच्या हाती लागले आहे. मनोज काळे हे शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचे जवळचे कार्यकर्ते असून घोडेगावच्या विकासासाठी व नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते अविरत समाजसेवेसाठी तत्पर असतात. घोडेगावातील वार्ड क्रमांक सहामध्ये त्यांनी अनेक विकास कामे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याकडून मंजूर करून घेतलेले आहेत. म्हणून मनोज काळे यांनी घोडेगावमध्ये नागरिकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केले आहे. घोडेगाव ग्रामपंचायतच्या अनेक अडीअडचणी सोडवण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग असतो. परंतु वारंवार सदस्यांना दुय्यम दर्जाची वागणूक देणे, मासिक तसेच ग्रामसभेत संमत झालेल्या ठराव अंमलबजावणी हेतू परस्पर विलंब लावणे, ग्रामपंचायत प्रशासनाचा मनमानी कारभार, ग्रा ग्रामपंचायतकडून माहिती कर्मचारी वेळेत देत नाहीत, अतिक्रमणास अवैध बांधकामास पाठिंबा, कर्मचारी हिताचा निर्णय घेण्यास टाळाटाळ असे अनेक आरोप आपल्या पत्राद्वारे करून घोडेगाव ग्रामपंचायत सदस्य मनोज काळे यांनी सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. यामुळे घोडेगावमध्ये अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. आता तरी घोडेगाव ग्रामपंचायत अतिक्रमणावर कारवाई करणार का, की ग्रामपंचायत सदस्य मनोज काळे यांचा राजीनामा घेऊन गप्प बसून अतिक्रमण करणाऱ्याला पाठीशी घालणार, अशी आंबेगाव तालुक्यातील गावागावात व घोडेगावातील चौकाचौकात दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे.